नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या आयुष्यात स्वामींचे स्थान खूप बळकट आहे. तर स्वामी समर्थांचे नामस्मरण करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शुद्ध मन आणि शरीर. नामस्मरण करताना तुमचे मन, शरीर आणि भावना शुद्ध असाव्यात. ध्यान देण्याच्या मनस्थितीत मनाचा एकाग्रता प्रवास साधावा असावा. नकारात्मक विचार, चिंता आणि इतर मानसिक अडचणी दूर ठेवल्या पाहिजेत. सकारात्मक आणि समर्पण. सदैव सकारात्मक विचार ठेवा. नाव जपण्यासाठी एकाग्रता आणि भक्तिपूर्वक समर्पक आवश्यक आहे. हे आपले मन स्थिर आणि शांत राखते. तुमच्या मनाच्या प्रत्येक श्वासात रक्षणासाठी आणि वृत्तीच्या स्वच्छता स्वच्छतेसाठी स्वामींचे नामस्मरण खूप गरजेचं आहे. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये ध्यान करणं, स्वामीचे नामस्मर नामस्मरण करणं हे खूप महत्त्वाचे आहे. नामस्मरण करताना आपल्या आयुष्यामध्ये जे असे घाणेरडे विचार असतात ते दूर ठेवावेत. नामस्मरण क कसे करावे? नामस्मरण एक अत्यंत आध्यात्मिक साधना आहे. श्री स्वामी समर्थ आणि अन्य अनन्य देवताच्या नामस्मरणाच्या महत्त्वाबद्दल शास्त्र व अनुभव सांगतात की हे साधना आपल्या भक्तांच्या जीवनातील अनेक समस्यावर मात करण्यासाठी, शुद्धतेसाठी आणि मानसिक शांती अत्यंत उपयोगी ठरते. रामदास स्वामीच्या अनुभवावरून नाम नामस्मरण केल्यामुळे आरोग्य, संपत्ती, यश, कीर्ती प्राप्त होऊ शकते. तसेच आध्यात्मिक शुद्धता व इतर आध्यात्मिक लाभही मिळू शकतात. ही साधना शुद्धता, एकाग्रतेची साधना आहे. यामध्ये एक निश्चित मंत्र किंवा देवतेचे नाव जपण्याची प्रक्रिया समाविष्ट आहे, ज्यामुळे आपल्याला एकाग्रता, मानसिक शा शांती साधता येऊ शकते. तर मनापासून स्वामींची नामस्मरण आणि नामस्मरणाचे फायदे काय आहेत हे आज आपण ह्या ह्याच्यामध्ये बघणार आहोत. तर याप्रमाणे आपण नामस्मरण जर केले तर स्वामीचे, तर आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच स्वामींची कृपा आपल्यावरती अवश्य राहील.
नामस्मरण करणे म्हणजे नाव किंवा मंत्र नियमित उच्चारण हे एक साधा आणि प्रभावी उपाय आहे, ज्यामुळे भक्तांच्या जीवनातील सर्व दोष दूर होतात. नामस्मरण केल्याने भक्तांचे चित्त शुद्ध होते, एकाग्रता वाढते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे शारी शारीरिक आणि मानसिक आध्यात्मिक प्रगती साधता येते. नामस्मरणामुळे भक्ताला देवाची उपस्थिती आणि आशीर्वाद आणि अनुभवसुद्धा मिळतो. तसेच ते प्रत्येक संकटामधून मुक्त होतो आणि त्याच्या जीवनाचा सुद्धा सार्थक होतो. नामस्मरणामुळे त्याच्या आयुष्यातील पूर्ण पूर्ण गोष्टी बदल होतात आणि त्याचा त्याच्या जी आयुष्याची जीवनाची वाटचाल सकारात्मक गोष्टीने नामस्मरणाने आध्यात्मिक गोष्टीकडे होते. नामस्मरण हे एक शक्तिशाली साधन आहे, जे आपल्याला आध्यात्मिक प्रगती मर प्रगती करण्यास मदत करते. हे आपल्या मनाला शांत करते. आपल्या तणावमुक्त जीवनातील खूप तणाव असेल तर त्या नामस्मरणामुळे मुक्त होते आणि जो आपल्याला आंतरिक शांती प्राप्त करण्यास हे नामस्मरण मदत करते. म्हणून आपल्याला जसं जमेल तसं प्रत्येक क्षणाक्षणाला नामस्मरण केले पाहिजे. नामस्मरण करण्याचे मार्ग. मंत्र जप. आपल्या इष्टदेवतेचा मंत्र जपणे हे नामस्मरण सर्वात सामान्य मार्ग आहे. आपण जपण्यासाठी माळ वापरू शकतो, तसंच किंवा मनापासून मंत्रसुद्धा जप करू शकतो. देवाचे नाव घेणे, आपल्या इष्टदेवतेचे नाव घेणे ही एक नामस्मरणाची साधी सोपी पद्धत आहे. आपण हे दैनंदिन जीवनामध्ये काम करताना नामस्मरण करू शकता. भजन कीर्तन करणे हे एक नामस्मरणाची आनंददायी पद्धत आहे. आपण समूह किंवा एकटे भजन सुद्धा करू शकता. ध्यान ध्यान करते वेळे करतेवेळी आपण आपल्या इष्टदेवतेचे चिंतन करू शकतो. हे आपल्याला देवतेशी अधिक जवळपास आणण्यास मदत करते. नामस्मरण आपण एका वहीमध्ये सुद्धा लिहू शकतो. एकामध्ये एका वहीमध्ये नाव लिहित घेत वहीत लिहित तर नाव लिहित लिहित गेले तर त्याचा खूप मोठा फायदा होतो. कारण आपण लिहिताना आपल्या डोक्यामध्ये सतत नामस्मरणाचेच विचार असतात व आपल्या डोक्यामध्ये इतर कोणतेही विचार येत नाही. म्हणून आपल्या वहीमध्ये नामस्मरणाची एक वही केली पाहिजे आणि त्याच्यामध्ये रोज नामस्मरणाचं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ रोज एकशे आठ वेळा लिहि लिहित गेल्यावरती आपल्या डोक्यामध्ये ते कायम बसतो. म्हणून नामस्मरण हे नेहमी केलं पाहिजे.
नामस्मरण करताना काय लक्षात ठेवावे? श्रद्धा. नामस्मरण करताना आपल्या आपल्या इष्टदेवतेवरती पूर्ण विश्वास असणे गरजेचं आहे. मन एकाग्रता. मन नामस्मरण करताना आपले मन एकाग्र असणे खूप गरजेचे आहे. नियमित नियमितपणे नामस्मरण करणे आपल्या आयुष्यामध्ये खूप फायद्याचे आहे. आपला भाव, आपली वागणूक, आपले विचार हे नामस्मरणामध्ये खूप गरजेचे आहे. म्हणून नेहमी आपण निस्वार्थ भावनेने दुसऱ्यांच्या समस्या सोडवल्या पाहिजे आणि निस्वार्थ भावनेने नामस्मरण आपण केलं पाहिजे. ब नामस्मरण करताना आपल्या मनात प्रेम आणि भक्तिभाव असणे खूप गरजेचं आहे.
मी तुझा दगड टाइमपास नाही आपला प्रेम आपला जवळ. एव्हरीबडी नोज आपण दोघं आहे क्लोज. तशी मी तशी तू माझी बुक आणि मी तुझा कव्हर. पुरी करीन तुझी हर एक विश. नको करू शंका सांग. असंच आहे, नको करू शंका.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, नामस्मरणाचे महत्त्व कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
Everybody knows.